सद्यस्थितीत सामाजिक तसेच पर्यावरणविषयक अनेक आव्हानांना मानव तसेच वन्यजीवांना सामोरे जावे लागत आहे. जल, जंगल, जमीन हे जसे मानवाच्या आयुष्यातील महत्त्वाचे घटक आहेत, तसेच ते वन्यजीवांच्या आयुष्यातीलही महत्त्वाचे घटक आहे. या घटकासंबंधित मानव आणि वन्यजीव यातील समतोल असंतुलित झाल्यामुळे मानव वन्यप्राणी संघर्ष घडतोय. त्यामुळे या समतोल संतुलनाची जबाबदारी आजच्या युवा वर्गानं घेतली पाहिजे. तसेच समाजकार्याचे विद्यार्थी म्हणून यात पर्यावरण योद्धा म्हणून कार्य केले पाहिजे. आपला देश युवकांच्या संख्येवर नाही तर आपल्या वैचारिक आणि नैसर्गिक वारसा जतन करणाऱ्या युवा पिढी समोर आल्यास महासत्ता होणार आहे. आपले निसर्ग व पर्यावरण रक्षण त्यासाठी झटणाऱ्या युवकांनी पुढे येण्याचे आवाहन इकोप्रो संस्थेचे श्री बंडू धोत्रे यांनी केले. स्थानिक सर्वोदय शिक्षण मंडळ संचालित SRM college of social work Padoli येथे आयोजित मानव वन्यप्राणी संघर्ष आणि समाजकार्य मध्यस्थी या विषयावर आयोजित कार्यशाळेत ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. यावेळी विचारमंचावर अध्यक्ष म्हणून प्राचार्य डॉक्टर सुनील साकोरे, प्रमुख उपस्थिती म्हणून उपप्राचार्य प्राध्यापक नरेंद्र टिकले, इकोप्रोचे सचिन धोत्रे आणि कार्यक्रम समन्वयक डॉक्टर जयश्री कापसे, डॉक्टर देवेंद्र बोरकुटे उपस्थित होते. जिल्ह्यात मानव वन्यप्राणी संघर्ष तीव्र आहे. वन्यव्याप्त व वनालगतच्या गावातील गावकरी यांची वनावरील निर्भरता लक्षात घेता मोहा, तेंदू, सरपण, चराई आदी विषय गृहीत धरून या संदर्भात चंद्रपूर जिल्ह्यात व अलीकडे शहरात घडणाऱ्या मानव वन्यप्राणी संघर्षाची परिस्थिती आणि त्यासाठी आवश्यक असणारी समाजकार्य मध्यस्थी यावर विचारमंथन झाले. याआधी या सर्व विषयावर जगदीश नंदुरकर लिखित व दिग्दर्शित हल्ले या पथनाट्याद्वारे विद्यार्थ्यांनी मानव वन्यप्राणी संघर्ष मांडून प्रश्न निर्माण केले, याची कारणमीमांसा व उकल यावेळी बंडू धोत्रे यांनी केली.
प्रेशर बंद आहे भाऊ, दबाव आलं. ए झुडपाच्या मागं बसता कोणी या नको रे भाऊ. का बाका वाटते. अरे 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 बाप्पा बाप्पा का आनंद. अरे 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 वाचो वाचो.
घडत असताना याच्यात उपाययोजना काय सांगितलेली आहे? उपाययोजना आहे की खेड्यापाड्यामध्ये आजही म्हणतात की तिरीप निघाल्यानंतर आपण जंगलात प्रवेश केला पाहिजे. तिरीप निघणे म्हणजे सूर्य निघाल्यानंतर, सूर्योदयानंतर आपल्याला जायचं आहे. जवळपास 8 वाजता आपण जंगलात गेलं पाहिजे. पण हा परंपरागत नियम जो होता तो पाळला जात नाही, कारण की जंगलात गेल्यानंतर जेव्हा आपण कुठलंही
प्रश्नोत्तरातून विद्यार्थ्यांच्या शंका कुशंकांचे निरसन करण्यात आले. चंदन मासिरकर यांनी रांगोळीतून संघर्ष खूप जिवंत रेखाटला. निसर्ग आणि पर्यावरण संरक्षण काळाची गरज असून समाजकार्याच्या विद्यार्थ्यांनी यात सक्रिय सहभागी होणे गरजेचे आहे, असे प्रतिपादन महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील साकुरे यांनी केले.
मी अभिनंदन करतो. त्यांनी हा कार्यक्रम प्राध्यापकाच्या मार्गदर्शनात आयोजित केलेला आहे.
कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर जयश्री कापसे, क्षेत्रकार्य भूमिका डॉक्टर देवेंद्र बोरकुटे, मार्गदर्शक परिचय मयूर सहारे, संचालन प्रतिभा चौधरी आणि आभार प्रदर्शन युवराज बांबुळे यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी इकोप्रो येथे क्षेत्रकार्य करणाऱ्या विद्यार्थ्यांनी विशेष परिश्रम घेतले. एकंदरीतच ही कार्यशाळा मानवमूल्य आधारित असल्यामुळे ती चांगल्या पद्धतीने व्हावी याकरिता सर्व प्राध्यापकवृंद आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष सहकार्य केले.